दोन तर उन्हात उभा राहिली आहे. चुकला म्हणून.
बघा, पाया पडायची यांची मिती बघा. पाया पडून घेत नाही.
आता इथे बरं असू दे, आज माफ करून टाकूया. कसं वाटलं आता?
बक्षीस दिले चांगले.
देऊन टाकलं.
अहो.
तर नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. आज आहे मकर संक्रांत. तर मकर संक्रांतीला बायको नटत असते, इथं माझा नवराच नटायला लागलाय बघा. काय करायला?
नटाच कुठं काय जावा?
नटाचं काहीच नाही.
राम राम सगळ्यांना.
दाखवा जरा हात दाखवा.
हॅपी मकर संक्रांती.
कुठे गेलं आहे का? बघा, क्रीम आणि हेन घेऊन नटायला लागले.
बायकोच्या साडीला मॅचिंग केली जरा, क्रीम लावतो बाई सोनी जरा थोडं, मी पण होतोय जरा चांगलं नटून थटून जरा.
है ना? मी अशा प्रकारे नटले बघा, पण ही साधं नट नाही. अजून आपल्याला मकर संक्रांतीसाठी स्पेशल नटायचं आहे, वेगळं आहे.
जरा प्रमोशन आहे.
हां, हे साडीचं जरा प्रमोशन आहे म्हणलं, घालावं चांगल्या साडी घालून आपलं नटा थाटावं म्हणून नटली थटली बघा. आता ही नटा लागले तर पटपट पटपट काय आवरीन आता. माझं सगळ्यात आधी झालंय, मला नाव आठवत असते तर आज मी आवरले.
घासून काढतो जरा थोडं.
है ना?
आंघोळ केली नाही जरा आज, पाणी जरा नव्हतं त्यामुळे म्हणलं.
काय गार पाण्यानं आंघोळ केली आणि आंघोळ केली नाही म्हणतात. वरडू वरडू थंडीचं गारट्यात कसं लय ताप होते. एकतर लाईट नाही आमच्या इथं. तर असो, तर आज आहे मकर संक्रांत. तर माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आता बघा, आपल्याला खण आणल्या ती ती पुजायची आता. परत ववसायला जायचं आहे. तर कुठं कुठं जाणार आहे, कशी कशी वसणार आहे, कुठं जाणार आहे काय, तुम्ही सगळं व्हिडिओमध्ये बघू शकताय पुढं पुढं. आता मी इथं खण आणून ठेवलं आहे कालच. मग आज आपल्याला ती पाटावर मांडून त्याची पूजा करून त्यात वाण टाकायचं आपल्याला, वाण ठेवून पूजा करायची आहे. आणि आता कसं पुरणपोळी केली आहे त्याचा निवद पण दाखवायचा आहे. आणि मी कशी दिसते सांगा. तर पुरणपोळी वगैरे केली आहे बरं का. सकाळीच तुम्ही व्हिडिओ पण बघितला असेल. म्हणजे ह्या साडीसाठीच अर्धा काढला आहे. इथं पुरणपोळ्या तयार आहे त्या आमच्या सासूबाईंनी केले त्या अर्ध्या अर्ध्या, म्हणजे सगळ्याच केले त्या. मी उगा दोन तीन आपलं. सासूबाई म्हणते त्या मला पोळ्या येत नाही त्या म्हणून करू देत नाही त्या. तर असं निवद मी लाटले तर बघा इथं भज्जे वगैरे सगळं तयार आहे. फक्त आपल्याला पूजा करून हे करायचं आहे, नैवेद्य दाखवायचा आहे आणि परत ववसायला जायचं आहे. तर ववसायला कुठं जाणार आहे मी ती नक्की तुम्ही बघत राहा पुढे, तुम्हाला व्हिडिओ दिसेल की आता इथं आपल्या नवीन घर आहे. गेल्या वर्षी गेलतो आम्ही गावातच. तर बघू आता कुठं जाणं होतं आहे, कसं गावात जायचं आहे आपल्या नागनाथाच्या मंदिरात का इथं आम्ही गणपतीचं मूर्ती स्थापन केली आहे ना, म्हणजे आमचा आमचा मंडळाचा गणपती होता ना, तीच आम्ही इथं असं म्हणजे दर महिन्याला चतुर्थी असते ना तेव्हा पूजा करतो, आरती करतो वगैरे ह्या शाळेतच. मग बघूया म्हणते ती सगळी तिथं करायचं आणि मला वाटते की गावात पण जायचं. तर बघू कसं कसं होते, काय काय होते, तुम्ही व्हिडिओ पुढं बघत राहा. आणि कसं वाटतंय व्हिडिओ ती पण सांगा. आता मी ह्याची पूजा करून घेते, ती पण तुम्ही बघा. चला, नवरदेव पण आले ते नटून. आता आपल्याला चुडं पाटल्या घालायच्या त्या. मी काय, मला कसं वाटते, भ्या वाटते मला चुडं पाटल्या घालायचं म्हणलं प्रत्येक आहे, प्रत्येक आहे, कोणाकोणाला भेटते तसंच मला.
नाही टेन्शन घेऊन नको अजिबात.
मग मी ह्यांच्याकडनंच भरून घेत असते चुडा मी पाटल्या. म्हणजे कुठल्या सुवासिनीकडं असं जात नाही, मला लय भ्या वाटतंय त्यांचं. मग ह्यांनी आपलं दमाना दमाना घालते, तर मी भीती आहे तसं त्या पद्धतीने घालते.
माझ्या जरा व्हिडिओ काढा म्हणलं हो बाबा कसं तरी.
त्यामुळे हे सेटिंग लावा लागले तर आणि आपण पुढं बघूया कसं घालते. तर मला लय भ्या वाटते, तुम्ही व्हिडिओ बघत चालत.
गॅसवर घालायचं ना?
हां, गॅसवरच. चला, मी बांगड्या बघा हिरव्या कशा भारी भारी आणल्या त्या. मला अशाच आवडते त्या, टिपक्या टिपक्याच्या अजिबात आवडत नाही त्या अशा.
बायकोला चुड भरायचं तर भरतो आता चुड.
हं.
कुठे चुड?
चुडं भाग.
हा, एक माग हा.
हे पुढं दमाना.
दोन दोनच का?
एक एकच घालायचं आहे.
तेच की मग दोन दोन, एक आणि एक दोन असं.
हा, एवढंच.
ओके.
हा, हे एक्स्ट्रा आणलंय मी.
सर्व चालू.
आधी पाटली घालायची, हे गुलाबी हे घालायचं तर.
नको, नको, नको.
तरी मला दुखू दे. दोन पकडले. ते कुठं घालायची?
इथं हात लाव.
लय पकडत असते, वर ठेवायचं असते, वाढतं लगेच ती.
काय वाटतंय? काय वाटतंय म्हणजे? नाही, बरोबर आहे. लय मोठं होतंय मग तसं. बारकं होतंय, बारकं.
थांबा, फिरवायचं असते असं लय गोल होते.
पोळतंय म्हणून फिरवा आणि तू मग काय उपयोग आहे होय? इनामदारी घातल्यावर असं ते बघा. पोळू काय मग?
हे असं लय ढिल्लं झालं, फिटतच पाहिजे.
बरोबर आहे की बांगडी पुढे येत नाही, बाद झाली की आता.
त्याला कापा थोडा काढा.
ठीक आहे, कापू. बायको म्हणत असं तुझ्या म्हणा, आपलं काय नाही.
वर ठेवून नाही
माझ्या मोबाईल ऐकू जात नाही, काय करणार?
हा, ऐकू जात नाही. हे असं कसं करायचं, ते तो कांडकं कापलंय ना, ते एकावर एक ठेवायचं.
ठीक आहे.
म्हणजे चिटकत चांगलं. आता लगेच का?
पुढे मागं.
पुढं माग पुढं तो वर गार झालं ते.
एक झालं खराब म्हणून आम्ही एक्स्ट्रा आणलं होतं.
एवढ्यासाठी आणलं होतं, तेवढीच गोळ करता पुढं.
फिरव फिरव म्हणा, हा. मस्त करा. कसं वाटतंय? पोळतंय हा गं. तुला म्हणतं आपलं काय म्हणणं नाही बाबा.
पण ह्याच्याशिवाय आहे का?
काय का?
सण.
हा, बरोबर आहे.
गोड वाटतंय का ह्याच्याशिवाय? छान वाटतं मला तर लय आवडतं. मी लग्नाच्या आधी पण घालत होते.
होय.
भेटे आता पुन्हा जवळ लागला होता.
ठीक आहे.
गॅस.
जमलं का मला? दाखव बाई कसं घातलं बघा कसं आहे. आपल्याला पण जमतं थोडं थोडं पळत पळत का होईना होय.
कुठे होतं ना? 6 मिनिटं.
घातलं बघा, एकदाच झालं घालून असं चुडू बेत बेत का होईना होय. तर कसं वाटतंय हात आधीचा कसा मोकळा मोकळा, आता छान दिसायला. चला रे, आता काय प्रमोशन साडीचं करायचं म्हणल्यावर थोडंसं करून घेता होय, वेळात वेळ काढून आपलं.
लोकेशन बघतो राज, कुठलं घ्यावं हा?
बघता होय.
Location location.
इथलं साड्यातलं, साडी काय त्या ह्याच्यातलं फुलातलं नको का? बस झाली काय? बाहेर घ्यायचं काय? तर असं चालू आहे बघा आमचं शूटिंग शूटिंग. आता चुडं घालून झालं म्हणल्यावर थोडंसं शूटिंग.
त्या दिवशी बाहेर
चला आता आपण पूजा करून घेऊया खानाची.
नको टॉप करू चला.
तू घेतलं रे?
जमतंय का?
जमवायचं तसंच काहीतरी काहीतरी करून.
जमव जमव.
चुकत असते, वर्षाच्या वर्षाला असते, सण वर्षाचं ध्यानात ठेवावं लागते काहीतरी काहीतरी. चुकाय ना काहीतरी. चुकीला माफी असते आपल्याकडे होय. चला आता खण पूजून झाला, आता आपण नैवेद्य पण दाखवून घेऊया. असं तोडून द्यायचं असंच असतं.
थोडं.
आता हे अगरबत्ती पण लावूया. लागलं का चांगलं?
लागलं.
चला आता ही खण झाकून ठेवायचं असतंय बघ, असं उघडून ठेवायचं नसतंय खण, त्यामुळे मी झाकून ठेवते. आणि परत व्यवसायाला जाताना फक्त आपल्याला ही मोठा खण घ्यायचा.
आता तुळशी ते बी ठेवून ये एक.
हां तसं करू. हो करू. तुळशीला राहिला हे तुळशीतल्यासाठी आणलं होतं. मग आता हे तुळशीत पण ठेवूया. तुळशीला हळद कुंकू वगैरे लावून येते आणि ठेवून येते. तर झालं बरं का माझं खणाची पूजा करून. आणि पूर्ण व्हिडिओ तुम्ही बघितलाच असेल तर कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि पुन्हा एकदा मकर संक्रांतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा आमच्याकडून.
माझ्याकडून बी मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा.
हां, तिळगुळ घ्या आणि गोड बोला होय.
माझ्याकडून बी.
हां, माझ्याकडून बी नुसतं एवढंच येते हिला. तर चला कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. Bye bye.
Bye bye.